श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही गोष्ट आहे स्वामी समर्थांच्या महिम्याची. ही गोष्ट आहे रामभाऊ आणि रमाबाईंची. एका छोट्याशा हिरव्यागार गावात रामभाऊ आणि रमाबाई राहत होते. दोघं नवरा बायको प्रामाणिकपणे शेती करून आपलं पोट भरत असत. घरात धनधान्य भरपूर होतं, कशाचीच कमी नव्हती. पण रमाबाई मात्र स्वभावानं फारच कंजूस होत्या. जो कोणी त्यांच्या दारात भिक्षा मागायला यायचा त्याला त्या भिक्षा देत नसतच, पण वरून त्याचा अपमानही करत असत. रामभाऊंनी रमाबाईंना खूप वेळा समजावलं, अगं रमाबाई, आपल्याकडे काही कमी आहे का? दारात कोणी भिक्षा मागायला येत असेल तर थोडी तरी देत जाना. पण रमाबाईवर त्याचा काहीच उपयोग होत नसे. एके दिवशी सकाळी एक भिक्षुक रमाबाईंच्या दारात आला. भिक्षा द्या माई. रमाबाई घरातून दारात आल्या आणि रागातच म्हणाल्या, माझंच दार मिळालं का तुला सकाळी सकाळी भीक मागायला? भिक्षुक शांतपणे म्हणाला, तसं नाही माते, सर्वांची दारं मला सारखीच. हे ऐकताच रमाबाई चिडल्या. वा रे वा, भीक मागून खातोस तर खातोस, उलट थोबाड वर करून मला उत्तर देतोस. इथून पुढे तुला भिकेचा एकही कण देणार नाही मी. इतकं बोलून रमाबाई थांबल्या. भिक्षुकानं फक्त रमाबाईंकडे पाहिलं, एक शांत स्मित हास्य केलं आणि तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी रमाबाईंचा डावा हात अचानक निर्जीव झाला. त्या हातानं त्यांना काहीच काम करता येईना. अहो, काम तर सोडाच, तो हात जागेवरून हलवायलाही त्यांना जमत नव्हतं. रामभाऊ घाबरले. रामभाऊ आणि रमाबाईंनी गावातील सर्व वैद्यांकडे धाव घेतली. औषधं केली, सल्ले घेतले, पण काहीच फरक पडला नाही. काही दिवसांनी एक स्वामी भक्त रामभाऊंना भेटला आणि म्हणाला, रामभाऊ, रमाबाईंचा हात समद्यासनी दाखवून झाला आहे. माझं ऐकाल तर एकदा स्वामी समर्थांकडे जाऊन बघा, बघा काय फरक पडतो ते. रामभाऊंनी मनात विचार केला, एकदा जाऊन बघण्यात काय हरकत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रामभाऊ आणि रमाबाई स्वामी समर्थांकडे पोहोचले. रामभाऊंनी स्वामींना सगळी हकीकत सांगितली. स्वामी शांतपणे ऐकत होते. तेवढ्यात स्वामी म्हणाले, तू माझ्या भेटीला आलास, पण काही प्रसाद नाही आणलास. रामभाऊ नम्रपणे म्हणाले, आणला आहे ना स्वामी. असं म्हणत रामभाऊंनी स्वामींसमोर आणलेले पेढे ठेवले. स्वामी त्या पेढ्यांकडे पाहून म्हणाले, हे पेढे उचल आणि त्याला दे. असं म्हणत स्वामींनी थोड्या अंतरावर बसलेल्या एका भिकाऱ्याकडे बोट दाखवलं.
रामभाऊंनी पेढे उचलले. तेवढ्यात स्वामी म्हणाले, थांब, तू नाही, तिला द्यायला सांग. हे ऐकताच रमाबाई म्हणाल्या, अहो महाराज, हा प्रसाद तर तुमच्यासाठी आणलाय. स्वामी शांत पण ठाम स्वरात म्हणाले, मी सांगतोय ना, मग दे त्याला खायला. रमाबाई चिडून म्हणाल्या, छे छे, हे पेढे तर मी तुमच्यासाठी आणलेत, त्या भिकाऱ्यासाठी नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, ठीक आहे, तर मग आल्या पावली परत जा. रामभाऊ घाबरले. नाही स्वामी, चुकलं आमचं. हिच्या वतीनं मी माफी मागतो. मी समजावतो हिला. तेव्हा स्वामी गंभीरपणे म्हणाले, आता एकच मार्ग आहे. तुझा अहंकार बाजूला ठेव आणि त्याला पेढा दे, नाहीतर जन्मभर अशीच राहा. क्षणभर रमाबाई गप्प राहिल्या. शेवटी त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या पेढे घेऊन भिकाऱ्याकडे गेल्या आणि पेढे त्याच्या हातात दिले. आणि त्या क्षणीच चमत्कार झाला. रमाबाईंचा डावा हात पूर्णपणे बरा झाला. त्या आनंदानं हात हलवू लागल्या. रमाबाईंना आपली चूक कळली. त्या धावत स्वामींकडे गेल्या. स्वामींचे पाय धरले आणि रडत म्हणाल्या, महाराज, मला माफ करा. स्वामींनी प्रेमळ स्वरात सांगितलं, आपण जर दुसऱ्याला सुख दिलं तर आपली दुःख आपोआप दूर होतात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.